आता काही आम्ही एक ट्रायल बेसिसवर इथं ऊसाच्या जातींची लागवड केलेली आहे. आता हा जो आपण पाहतोय, आता जवळपास फुटापेक्षा जास्त उंच वाढलेली ही जात, तर ह्या ट्रेमध्ये लावलेलं जे ते 8 नोव्हेंबर 2024ला लावलेलं आहे. आज तारीख आहे 14 डिसेंबर, तर एक महिना पूर्णपणे होऊन गेलेला आहे. आणि ही व्हेरायटी जी आहे ते फुले ऊस 15006 आहे. तर ह्या ऊसाच्या बाबतीत म्हणजे दोन्ही बीज प्रक्रिया केलेलं काय आणि न केलेलं काय, दोन्ही आम्ही इथं वसंत ऊर्जा आणि हरितकेची बेणे प्रक्रिया केलेली. तर बेणे प्रक्रिया जिथं झाली तिथं थोडीशी उंची आहे. तर वाढीच्या किंवा उगवण क्षमतेच्या बाबतीत उत्कृष्ट अशी वाढ जी आहे ती इथं हिची झालेली आहे. दुसरं फुटव्याच्या बाबतीत जर बघितलं आपण तर फुटवे जे आहेत हे सेम 15012 जी काय आता आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना बऱ्यापैकी प्रचलित झालेली आहे किंवा हिच्यापेक्षा थोडीशी लवकर आधी आलेली रिलीज झालेली ती जात, ती नोटिफाय पण झालेली आहे आता. तर तिच्यासारखेच हिचे फुटवे आहेत. पण आम्ही साई तालुका लातूरला ज्यावेळेस ह्या व्हॅरायटीजही पाहिलं तर उत्कृष्ट ब्रिक्स म्हणजे इतर व्हॅरायटीपेक्षा म्हणजे 10.5-11 महिन्याचा ऊस होता तर डायरेक्ट 24चा ब्रिक्स लागलेला आहे ह्याला. म्हणजे कारखान्याच्या दृष्टीने उत्कृष्ट जात आहे आणि शेतकऱ्याच्या दृष्टीनेही तसं पाहायला गेलं तर चांगली आहे. फक्त थोडंसं धशीचं प्रमाण थोडंसं वाटलं ह्याच्यामध्ये, पण उगवण क्षमतेच्या बाबतीत आता हेच प्रयोग आम्ही 18121 VSIची जी आहे त्याच्यात पाहिलं तर म्हणजे उगवणीला लई म्हणजे डल जात आम्हाला ही झाली किंवा लई फार उशिरा जी आहे ती उगवणुकीला 18121 वाटली, तशी ही जात नाही आहे उगवण क्षमतेच्या बाबतीत. आता तेच जर आपण बघितलं तर हे फुले ऊस 15012चं आहे, तर हे सुद्धा 8 नोव्हेंबरलाच लावलेलं आहे आणि त्याची उगवून बघा. आता दोघांचं कम्पॅरेटिव्ह जर बघितलं तर बघा इथं किती उंची आहे आणि इथं किती उंची आहे. ह्याचे पण लावलेले सगळे डोळे सरसकट आलेले आहेत. कोंबाचं जर हे बघितला भाग तर एकदम उत्कृष्ट असा जाडसर कोंब आहे ह्याचा पण. पण उगवताना म्हणजे आता हे काही माती थोडं सगळ्याच ह्याच्यावर जे आहे ते थोडी थोडीच माती टाकलेली, तरीसुद्धा 15012ची उगवणीची जी काही ही आहे ती थोडीशी 15006च्या कम्पॅरेटिव्ह जर बघितलं तर थोडीशी उगवण क्षमता थोडीशी हळू आहे. नंतर मी ज्यावेळेस ह्याला गेलो होतो युनिट क्रमांक 2ला, तर तिथून 1 डिसेंबरला आम्ही आणलेला हा 92005, तर हा 1 डिसेंबरला लावलेला आहे 14 दिवस, तर हा आता उगून आलेला आहे आणि दुसऱ्या ट्रेमधला आणखीन काही अंकुर फुटलेले नाही आहेत. तर हे अशा पद्धतीनं त्याच्या पुढं जाऊन 13007च्या बाबतीत शेतकरी सारखे विचारतायत, तर हे का हे 13007 आहे, उत्कृष्ट अशी वाढ झालेली आहे. म्हणजे त्या 15006पेक्षा उंच असा हा वाढलेला. आणि ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे की फुटवे सगळ्यात जास्त करणारी जात आहे. पण पुढं चालून कारखान्याचं धोरण काय ह्याच्यामध्ये होईल म्हणजे आत्ताच आपण सांगू शकत नाही, कारण की ह्याच्या ब्रिक्सच्या बाबतीत आम्ही जे पाहिलं तर ब्रिक्स थोडासा म्हणजे इतर व्हरायटीच्या कम्पॅरेटिव्ह जर बघितलं तर तो जास्त लागत नाही त्या टाईम पिरियडमध्ये. म्हणजे जिथं 15006चा ब्रिक्स 10.5-11 महिन्याचा ऊस होता तिथं 24 लागला, तर इथं हा डायरेक्ट एक 16-18च्या रेंजमध्ये होता. त्याच्यामुळं नंतर अडचणी म्हणजे आत्ताच हे याचं क्षेत्र किती वाढवायचं हा थोडासा विचारपूर्वक निर्णय शेतकऱ्यांनी घ्यावा. पण फुटव्याच्या बाबतीत उत्कृष्ट जात आहे. पण दुसरा एक विषय आहे की त्याचे आलेले जे काही ऊस आहेत तर ते फार जाडसर, जसं 15012चे ऊस एकदम जाडसर ठोकर बांधतात तसे ह्याचे ऊस असे लई आता जे काय आपला 86032 बारका बारका राहते का नाही पहिला गेल्याच्या नंतरचा, तर तसे ऊस ह्याचे जपतात. मग ही आपल्या मॅनेजमेंटवर पण आहे, फुटवा नियंत्रित करून आपण त्याला चांगलं पोसण्यासाठी जर व्यवस्थित प्रॅक्टिसेस केल्या तर ही सुद्धा जात बरी राहील. म्हणजे ह्याचा थोडासा विचारपूर्वक निर्णय जे आहे ते शेतकऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हा जो आहे हा 9057 उगवणुकीच्या बाबतीत जर पाहिलं तर खूप चांगल्या पद्धतीनं तो उगवून आलेला आहे लवकर. तर हा जो आहे तो 9057 आहे फुले ऊस. तर त्याचंसुद्धा 1 डिसेंबरला जे आहे ते ही लागवड केलेली आहे. तर त्याची पण उगवण शक्ती तसं पाहायला गेलं तर चांगली आहे. म्हणजे ह्या दोन्ही ट्रेमधलं ते आहे उगवून आलेलं आहे. तर दुसरा विषय आणखीन आता इथं आम्ही ही जी काही आपल्या इकडं ओरिजिनल आहे हा जो लावलेला आहे तो CoVSI 3102, जो ऊस पहिल्या वर्षी चांगले फुटवे देतो, दुसऱ्या वर्षापासून थोडंसं फुटव्यांचं प्रमाण कमी होतं 5-6, पण सगळ्यात म्हणजे सरळ वाढणारा ऊस, अजिबात किती महिन्याचा झाला तरी अजिबात न लोळणारा ऊस म्हणजे हा 3102 आहे. आणि हे 4 डिसेंबरला लावलं आहे आणि अशा पद्धतीने त्याची जी आहे ती कोंब आता फुटायला चालू झालेले आहेत. म्हणजे उगवण शक्तीच्या बाबतीत हा सुद्धा काही म्हणजे प्रॉब्लेमॅटिक आहे असं नाही, हा सुद्धा व्यवस्थित उगवून येतो. मात्र पुढच्या फुटव्याच्या आणि कानीच्या ह्याच्यामुळं, कानी कधी पडते ज्यावेळेस जास्त पाण्याचा स्ट्रेस असतो, कडक उन्हाळा असतो, त्याच वेळेस कानी पडते, नाहीतर व्यवस्थित वातावरण असले तर कानी पडत नाही. पण फुटव्याच्या बाबतीत बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्याच्याबद्दल म्हणजे काही हे केलेलं आहे. आम्ही जो काही फुटवे जवळ बनला ह्या साईडला खोडव्याचे बघितले तर ते बरे होते, पण उगवण शक्तीच्या बाबतीत जर कोणी विचारत असेल तर बरा आहे, हा पण व्यवस्थित उगवून येतो.